आमचं परम भाग्य समजतो गुरुवर्य कुंभार गुरुजी यांच्या पवित्र आणि पावनभूमीमध्ये ज्यांच्या हस्ते, करकमला हस्ते आम्हाला पुरस्कार प्रदान करण्यात आला, असे आमच्या गुरुस्थानी असलेले हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पाटील महाराज आणि भाऊ पंडित महाराज क्षीरसागर, आपल्या समक्षामध्ये मला जो सेवा पुरस्कार दिला तो सेवा पुरस्कार. माऊली सर ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जिथं ज्ञानाचा पुरवठा तिथं सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळखोनी. आणि तुकोबाराय सांगतात, जर घरात जायचं असेल तर दारातून जावं लागते, तसंच भगवंताकडे जायचं असल्यास तुम्हाला सेवारूपी दारातून जावं लागते. कारण घरातरी जावी दाराची सोयी, भिंती सोयी, म्हणून तनुमनु जेवी चरणाशी लागावे आणि अगर्वार्ता करावे दास्य सकळ. या ठिकाणी सेवाभाव करत असताना मध्यंतरी कबीर महाराज, मी थोडा आजार, ऑपरेशन झाल्यानंतर थकलो होतो, पण तुमचं परभणीला येणं म्हणजे चैतन्य महाराजांनी माझ्या जीवनात चैतन्य टाकलं सेवेचं. हे मी शेंडगे साहेबांनी मला सांगितलं की नाना, तुम्हाला पुरस्कार देणार आहेत. मी तर भाऊच्या कार्यक्रमाला येणारच होतो. दरवर्षी पुण्यतिथीला येणार म्हणजे येणंच आहे. ते 7 दिवस राहतात, मी 2 दिवस राहतो. म्हणून या ठिकाणी मला जसं जसं म्हणलं तसं वारकरी सेवा, वारकऱ्याचा कुठलाही प्रश्न असेल, परभणी जिल्हा असेल, नांदेड असेल, बीड असेल, परभणी आहे, जालना असेल, त्या ठिकाणी वारकऱ्याला काय काय काम पडतं, एका तहसीलदारकडे छोटं काम पडते, कोणातरी पोलीसवाला गाडी पकडतो, कोणाचं काही होतो, ह्या टायमाला आम्ही आवर्जून दवाखान्याचं काम पडतंय, त्या ठिकाणी त्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि ते माऊलीची सेवा म्हणून करतो. आमचा अहंकार नाही, कारण अहंकार म्हणून नाही. आणि आत्ताच यांनी महाराजांनी खूप, महाराजच बोलणार होते, मी कीर्तन ऐकलं आज, आमच्या माऊली म्हणले चाल म्हणा, पण मी म्हणलं बसल्या वारकरी संप्रदायात आपण काम करतो, बसल्या उठून चाल म्हणणं हे धरून नाही, म्हणून मी परत बसलो. महाराज कीर्तन असे म्हणजे तस्मा शास्त्रम प्रमाणम ते म्हटल्यासारखं असे कीर्तन होत नाहीत आणि होत नाहीत. आता हे असे कीर्तन करणे काळाची गरज आहे. म्हणून आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की महाराजांनी आपल्या हस्ते, वीर महाराज असतील, आपण सर्वजण असतील, जे मला पुरस्कार भेटला, नक्कीच ह्या पुरस्कार सार्थ होण्याकरता जसं मी आईची सेवा केली त्याचप्रमाणे वारकऱ्यांची मी सेवा करण्याचा प्रयत्न करीन. माऊलीच्या नमस्कार.